रत्नागिरी नागपूर महामार्ग बाधित शेतकऱ्यांना चौपट मोबदला, आमदार यड्रावकरांच्या पाठपुराव्याला यश. रत्नागिरी नागपूर महामार्गासाठी संपादित करण्यात आलेल्या जमिनीच्या मोबदल्याबाबत गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या मागणीला अखेर यश आलेलं आहे. बाधित शेतकऱ्यांना चौपट दराने नुकसान भरपाई देण्यास राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या पर प्रस्तावावर स्वाक्षरी केलेली असून त्यामुळे शेतकऱ्यांची दीर्घकालीन आणि रास्त मागणी पूर्ण झाली आहे. रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या कामामुळे अनेक शेतकऱ्यांची शेती, विहिरी तसेच इतर मालमत्ता बाधित झाली होती. महामार्गाच्या बहुतांश टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांना चौपट दराने मोबदला देण्यात आला होता. मात्र अंकली ते चोकाक या सुमारे तेहतीस किलोमीटरच्या टप्प्यातील जमीनधारक शेतकऱ्यांना केवळ दुप्पट दराने भरपाई देण्याचा प्रस्ताव असल्याने शिरोळ आणि हातकणंगले मतदारसंघातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला. या अन्यायाविरोधात शेतकऱ्यांनी वेळोवेळी मोर्चे काढले, आंदोलने झाली आणि त्यानंतर महामार्गाचे कामही अनेकदा बंद पाडण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बाधित शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. त्यांच्या तसेच शासन स्तरावर हा विषय प्रभावीपणे मांडत मुख्यमंत्री devendrafadnavis आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला आणि याच महामार्गासाठी इतर भागात चौपट दर मिळत असताना शिरोळ हातकणंगले मतदारसंघातील शेतकऱ्यांना दुप्पट दर देणे हा गंभीर अन्याय असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांना समान न्याय देण्यासाठी तातडीनं निर्णय घ्यावा अशी ठाम मागणी त्यांनी शासनाकडे केली. आमदार यड्रावकर यांच्या पाठपुराव्याला सकारात्मक प्रतिसाद देत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी अखेर अंकली चोकाक या तेहतीस किलोमीटरच्या टप्प्यातील शेतकऱ्यांना चौपट दराने नुकसान भरपाई देण्यास मंजुरी दिली. या निर्णयामुळे महामार्गासाठी बाधित शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या शेतीच्या नुकसानीची योग्य भरपाई मिळणार आहे.
चोकाक ते अंकली ह्या दरम्यान चौपदरीकरणासाठी म्हणून जे जमीन संपादन करण्याचा विषय होता तो गेली अनेक दिवस प्रलंबित होता. कारण चोकाकच्या अगोदरचे जे लोक होते त्यांना तिकडच्या बाजूच्या लोकांना ही दाम चौपट दर मिळालेला होता आणि मधल्या जे तिथनं पुढच्या अंकलीच्या पुढच्या लोकांनाही दाम चौपट दर मिळालेला होता. त्यामुळं मधल्या एकतीस किलोमीटरचा जवळपास जो पीस होता त्या लोकांना मात्र त्यापासून वंचित राहिला आणि दाम दुप्पटच तिथं दर देण्याचा निर्णय शासनात झालेला होता. ही बाब राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेबांच्या लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी निश्चितपणे ह्या घटकाला आपण ही एकतीस किलोमीटरच्या मधल्या लोकांना, या शेतकऱ्यांना न्याय देऊ अशा पद्धतीची भूमिका घेतलेली होती. आणि आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि महसूल मंत्र्यांनी आदरणीय बावनकुळे साहेब आणि आदरणीय devendrafadnavis साहेब या दोघांनीही त्याच्यावर सही करून या सगळ्या एकतीस किलोमीटरच्या येणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय द्यायची भूमिका घेतली. त्याबद्दल दोन्ही सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय महसूल मंत्र्यांचं मी ह्या ठिकाणी जाहीरपणे या सगळ्या परिसरातला लोकप्रतिनिधी म्हणून मी ह्या ठिकाणी आभार मानतो.
Bureau report, S B N Marathi, Shirol.